नवापूर शहरात वीर महाराणा प्रतापसिंग यांची चारशे चौऱ्याऐंशीवी जयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. सकाळी दहा वाजता सराफ गल्ली येथे वीर महाराणा प्रतापसिंग उत्सव समितीतर्फे वीर महाराणा प्रतापसिंग यांच्या प्रतिमेचे पूजन आमदार शिरीष कुमार नाईक, डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित, उद्योगपती रमेश अग्रवाल, माजी नगराध्यक्ष दामू बिऱ्हाडे, गिरीश गावित, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, ज्येष्ठ नागरिक विक्रम पाटील, सुरेश पाटील, माजी नगरसेवक आरी बलेसरिया, चंद्रकांत नगराळे, विशाल सांगळे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस राजेंद्र गावित, नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे, उमराण ग्रामविकास संस्था सचिव दीपक वसावे, नवापूर राणा राजपूत समाजाचे अध्यक्ष रामकृष्ण पाटील, उपाध्यक्ष प्राध्यापक उमेश पाटील, शरद रघुनाथ पाटील, जगदीश पाटील, संजय पाटील, दैनिक पत्रकार संघ अध्यक्ष मंगेश येवले, विजय सेन, धर्मेंद्र अशोक पाटील, अजय गावित, वीर महाराणा प्रतापसिंग उत्सव समितीचे अध्यक्ष भूषण पाटील, उपाध्यक्ष जिग्नेश पाटील, उत्सव समितीचे आयोजक दर्शन दीपक पाटील, भिकन पाटील, चेतन सोनार, हेमंत प्रकाश पाटील, हितेश पाटील, दर्पण पाटील, रवी पाटील, उमेश मोरे, भागवत चौधरी, मनीष पाटील, भट्टू पाटील, भाजपचे निलेश प्रजापत, डॉक्टर अमित मावचीसह राणा राजपूत समाजाचे युवक व नवापूर शहरातील विविध पक्षाचे पदाधिकारी यांनी वीर महाराणा प्रतापसिंग यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित, माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, कमलेश पाटील, प्राध्यापक उमेश पाटील यांनी वीर महाराणा प्रतापसिंग यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. यानंतर वीर महाराणा उत्सव समितीचे अध्यक्ष भूषण पाटीलसह सर्व कार्यकारिणीचा सन्मान डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र हिरे यांनी केले, तर आभार हेमंत प्रकाश पाटील यांनी मानले. यानंतर सायंकाळी वीर महाराणा प्रतापसिंग यांची भव्य शोभायात्रा ढोल ताशाच्या गजरात सराफ गल्लीतून काढण्यात आली. भव्य शोभायात्रा लाईट बाजार, शिवाजी रोड, सरदार चौक फिरून सराफ गल्ली येथे सांगता करण्यात आली. यानंतर स्नेहभोजनाचं आयोजन सराफ गल्ली येथे आयोजित करण्यात आले होते.